अनेक लोक विचारतात, गुरुजी वास्तू पाहायला येणार का? पण वास्तू म्हणजे नक्की काय हेच अनेक लोकांना माहिती नसतं. वास्तूमध्ये वास्तुदोष असणं म्हणजे केवळ आग्नेयेला किचन, ईशान्येला देवघर, नैऋत्येला बेडरूम एवढंच वास्तुशास्त्र नव्हे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये राहण्याच्या जागेच्या देवता असतात, इष्टदेवता असतात, कुलदेवता असतात, स्थानदेवता असतात. याचं देखील अनन्यसाधारण असं महत्व वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पण आजकालचे वास्तू अभ्यासक याचा विचार करतानाच दिसत नाही. मित्रांनो, याचं विस्तृत हे शास्त्र आपल्याला शिकायचं असेल, समजून घ्यायचं असेल, जाणून घ्यायचं असेल आणि आपल्या जीवनातला खरा वास्तुदोष मुलापासून निर्मूलन करायचा असेल आणि वास्तुशास्त्र खऱ्या अर्थाने शिकायचं असेल, प्राचीन भारतीय वास्तुशास्त्र ज्ञान आणि विज्ञानाने युक्त अशा पद्धतीने शिकायचं असेल तर त्याच्यासाठी आधी हा 5 दिवसीय पूर्णपणे मोफत असलेला फाउंडेशन वर्ग आपल्याला करायला हवा. आणि आजपर्यंत 35,000 पेक्षा जास्त लोकांनी हा फाउंडेशन वर्ग केलेला आहे. 1000 पेक्षा जास्त लोकांनी हा वास्तुशास्त्र करिअर म्हणून निवडून त्याच्यामध्ये आपलं करिअर यशस्वीतया निर्माण केलेलं आहे, तयार झालेलं आहे. अनेक लोकांचं जीवन याच्यामार्फत सुखी झालेलं आहे. एवढंच नव्हे, वैवाहिक जीवनामध्ये देखील आमूलाग्र बदल झालेला आहे. आपल्या जीवनामध्येही असाच सकारात्मक परिवर्तन आपल्याला घडवून आणायचं असेल तर मी आपल्यासाठी हा 5 दिवसीय मोफत वास्तुवर्ग घेऊन आलेलो आहे. खाली दिलेल्या अप्लाय now या बटनावरती क्लिक करून 5 दिवसीय मोफत वास्तुवर्गामध्ये आत्ताच एनरोल करा. मित्रांनो, थोडक्यात जागा आहेत. भेटूया 5 दिवसीय फाउंडेशन वास्तू मोफत वर्गामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्रीराम समर्थ.